महानगरपालिका प्रशासनाला तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना खासदार प्रणिती शिंदे. खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडून सोलापूर शहरातील नालेसफाई आणि पावसामुळे घरात पाणी शिरल्यामुळे परिसराची पाहणी केली आणि महानगरपालिका प्रशासनाला तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना केल्या. गेल्या चार पाच दिवसांपासून पडत असलेल्या सततच्या पावसामुळे आणि नालेसफाई अर्धवट झाल्यामुळे शहरातील अनेक नागरिकांच्या व रहिवाशांच्या घराघरांमध्ये पाणी शिरून नागरिकांची अहोरात्र बेहाल होत असल्याने त्याची गांभीर्याने दखल घेऊन खासदार प्रणिती शिंदे यांनी शहरातील मोदी नाला, पटवर्धन चाळ नाला, कारंबा नाला, कुंभारवेस नाला व इत्यादी भागात असलेल्या नालेसफाईची आणि मोदी जगजीवन राम झोपडपट्टी, भैरू वस्ती, पटवर्धन चाळ, दोन नंबर झोपडपट्टी, निराळे वस्ती आदी भागातील घरात पाणी शिरलेल्या परिसराची पाहणी केली आणि सोलापूर महानगरपालिका अधिकाऱ्यांना तात्काळ नालेसफाई, ड्रेनेज दुरुस्ती, पावसाळी पाण्याचा निचरा करण्यासाठी तात्काळ काम सुरू करण्याची सूचना केली. यावेळी चेतन नरोटे, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, संजय हेमगड्डी, बाबा मिस्त्री, मनोज यलगुलवार, विनोद भोसले, देवाभाऊ गायकवाड, आशाताई मेत्रे, गणेश डोंगरे, अंबादास बाबा कळगुळे, बाबुराव मेत्रे, तिरुपती परकीपंडला, युवराज जाधव, सुभाष वाघमारे, दिनेश डोंगरे, चंदू नाईक, राजू निलगंटी, शिवा मेत्रे, वेदमूर्ती मेत्रे, राजू दिवटे, यासिन शेख, समीर शेख यांच्यासह सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी वर्ग उपस्थित होते.
हलगर्जीपणा दिसून येतो महानगरपालिकेच्या पूर्ण कार्यात आणि त्यामुळे काय झालं, सोलापुराचे मेच्या पहिल्या आठवड्यात सगळे नाले साफसफाई आपण करत असतो. दरवर्षीचा नियम आहे की पाऊस असं बघितलं तर सप्टेंबर महिन्यात येतो, पण काही पाच वर्षापासून लवकर येतो, तर मे महिन्यात ही नाले नाले साफसफाई झाली पाहिजे. आता आम्हाला मी मगासपासून सगळे जेवढे सोलापूरचे मेन नाले तिथे मी जाऊन आली, असं एकंदरीत दिसून येते की हे फक्त वरवर झालंय का, हे ज्या खोलात ज्या पद्धतीत झालं पाहिजे होतं ते झालं नाहीये. आणि त्यामुळे जो परवा पाऊस पडला, जवळजवळ ऐंशी एम एम पडला, त्याच्यामुळे सगळे नाले ओव्हरफ्लो झाले, चोकअप झाले, ड्रेनेज सिस्टम पूर्ण सोलापूर शहराची खोळंबली आहे आणि लोकांच्या घरात पाणी शिरलंय, खालून पाणी येत आहे लोकांच्या घरात. हे होतं दरवर्षी, पण हे आज एवढ्याशा पावसात एवढ्या लवकर झालंय. तर मला असं वाटतं हे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी हे थोडंसं सिरियसली घेणं गरजेचं आहे. आणि आज आम्ही ती पाहणी केली, पण पाणीच नाही पण ते लवकरात लवकर उद्यापासून पुन्हा एकदा ते नाले साफसफाई झाली पाहिजेत आणि काही ठिकाणी स्टॉर्म ड्रेन क्लिनिंग झालं पाहिजे, ते पण झालं नाहीये. आणि जो आपण नव्याण्णव कोटीचा जो प्रस्ताव केला तो आचारसंहितेमुळे प्रलंबित होता. आता मी युडी सतीशजींना फोन करून तो लवकरात लवकर प्रस्ताव, जे आपले नाले आहेत तिकडे.
बाजूला भिंत बांधून त्याचं चांगलं अजून थोडंसं रिफर्बिश करून, म्हणजे जे आपले आपले लोक जे नाल्यात कचरे कचरा गाद्या पण टाकतात ते कुठेतरी पण आपले पण मला असं वाटतं जबाबदारी आहे, आपण पण त्याच्यात लक्ष देणं महत्वाचं आहे. काही ठिकाणी गाद्या, काही ठिकाणी बिछाने सगळं टाकलं ते त्याच्यामुळे पण चोकअप होतं. तर ते थांबवण्यासाठी आता जी नव्याण्णव कोटीची निधी मागितली ती ताबडतोब मिळाली पाहिजे, त्यासाठी मी प्रयत्न करू. ईडी सेक्रेटरीशी पण बोलणार आहे आणि उद्या साडेतीन वाजता आपण महापालिका आयुक्त एक आढावा बैठक घेणार आहोत. कारण का पाऊस आहे, नाले साफसफाई झाली पाहिजे, रस्ते काही ठिकाणी खचले ते ते बंद झालं पाहिजे आणि पाणी पुरवठा पण सुरळीत झाला पाहिजे. त्यासोबत आता सहा वाजता कलेक्टरांकडे पण ग्रामीण भागातला पाण्याचा जो प्रश्न आहे त्याचा पण आढावा, कारण का अतिवृष्टीमुळे काही घरं त्या ठिकाणी पडले, काही शेतीचं नुकसान झालं, तर लवकरात लवकर ती पण निधी मिळाली पाहिजे. त्यासाठी आपण मिटिंग घेतोय, आम्ही सगळे कामाला लागलो.
आपत्कालीन व्यवस्था आपल्याला दिसत नाही. अनेकांचे फोन महापालिका कोणाला करायचा, जिल्हा प्रशासनाला संपर्क कोणाला करायचा, कुठलीच यंत्रणा जाहीर केलेली नाहीये. त्यामुळे देखील नागरिकांचा तारांबळ होते.
नाही, शंभर टक्के जसं मी म्हणाले थोडासा हलगर्जीपणा दिसतोय, कारण का निवडणुका नसल्यामुळे कोणाचा दबाव त्या ठिकाणी आता जीबी होत असतं, महापा महापौर असतात, एवढे नगरसेवक असतात, आता काही नाहीये, सगळं आरामात चाललंय. आणि म्हणून आता लोकांनी आमच्यावर विश्वास दाखवलाय आणि आम्ही ताबडतोब तातडीने या बैठका घेतोय. आणि मी प्रशासनाकडून आशा बाळगते की त्यांनी लवकरात लवकर लोकांसाठी चोवीस तास आता कामाला लागून हे जो जी अडचण आहे ती दूर करा.